महाराष्ट्र शासनाकडून माननीय पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांचा गौरव. माननीय मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवस कृती आराखड्याच्या सात कलमी कार्यक्रमांतर्गत प्रशासनात लोकाभिमुखता आणण्याच्या दृष्टीने दिनांक सात एक दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस या कालावधीत कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम राबविण्यात आलेली होती. सदर कार्यक्रमाअंतर्गत केलेल्या कामांचे व राबविलेल्या उपक्रमांचे भारतीय गुणवत्ता परिषद या स्वायत्त संस्थेमार्फत गुणांकन करण्यात आले होते. राज्यस्तरावर केलेल्या गुणांकनात आयुक्तालय श्रेणीत मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाने एकूण चौऱ्याऐंशी पॉईंट सत्तावन्न गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय, मुंबई येथे पार पडलेल्या कार्य.